स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी बांधवाचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्यासमोर बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील संख्यांचे समसंबंध किंवा सहसंबंध अर्थात numberanalogy या घटकावरील हा प्रश्न आहे. तीनशे चोवीसचा सोळाशी जो संबंध आहे तोच सहाशे शहात्तरचा कशाशी असेल हे आपल्याला शोधून काढायचं आहे. आता संख्यांचं निरीक्षण केलं असता आपल्या असं लक्षात येतं की तीनशे चोवीस ही वर्गसंख्या आहे, सोळा ही एक वर्गसंख्या आहे, सहाशे शहात्तर ही वर्गसंख्या आहे. म्हणजे पुढची संख्या मे बी वर्गसंख्या असू शकते, परंतु पर्यायामध्ये एकही संख्या वर्गसंख्या नाही. म्हणजे वर्गसंख्या आधारे आपण जे प्रथमदर्शी उत्तर निश्चित करणार होतो ते आपला निकष चुकीचा ठरतोय. आपल्याला थोडासा वेगळ्या दृष्टीने विचार करावा लागेल. तो कसा करायचा पाहूया. तीनशे चोवीस ही संख्या अठराचा वर्ग आहे, परंतु त्याचा संबंध जोडला सोळाशी, म्हणजे अठरापेक्षा दोन छोटी संख्या आहे. त्याच पद्धतीनं सहाशे शहात्तर हा सव्वीसचा वर्ग आहे, मग त्याच्यापेक्षा दोन छोटी संख्या चोवीस आपल्याला पर्यायात उपलब्ध आहे का? तर आहे पर्याय क्रमांक सी. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर ठरेल.